श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संकटाच्या काळात स्वामींच्या या 15 सखोल शिकवणी लक्षात ठेवाव्यात. जगात येताच माणूस अनेक प्रश्न घेऊन येतो. का मला हे सहन करावे लागेल? कधी हा अंधार संपेल? माझ्या पाठीशी कोण आहे? संकटामध्ये मन पिळून जाते, आत्मा थरथरतो. अशा वेळी एखाद्या गुरुची, एखाद्या समर्थाचे आशीर्वादाचे वचन हृदयाला शांत करते. स्वामी समर्थांचा संदेश म्हणजे केवळ शिक्षण नाही, तो आहे अनुभव, तो आहे धैर्य, तो आहे एका पावलालाही न झुकवण्याचा वारसा. आता आपण एक एक करून त्या 15 स्वामींच्या संदेशाबद्दल जाणून घेऊया. पहिला संदेश तो श्रद्धेचा दीप, म्हणजेच अंधारातला उजेड. अंधार कितीही गडद असला तरी छोटा दीप पेटवला तरी मार्ग सापडतो. तो दीप पेटवण्यासाठी हवी असते ती श्रद्धा. ह्यावर एक कथा सांगते. शेतात दुष्काळ पडल्यानंतर रामसाहेबांच्या घरात धान्य नव्हते. रात्री त्यांनी एक छोटीशी दिवा पेटवला आणि स्वामी समर्थांचे नाव घेतले. त्या रात्री शेजाऱ्यांनी त्यांना थोडेसे धान्य आणून दिले. पुढच्या दिवशी गावातून मदत मिळाली. त्याला वाटलं, दीप न लावला असता माझं हृदय अंधारात गोठलं असतं. अंमलात कसा आणायचा? रोज सकाळी एक छोटी प्रार्थना, हातात दीप आणि मनात दृढ निश्चय, हे सगळं श्रद्धेचा पाया बनवते. दुसरी गोष्ट ती धैर्याची तलवार. ती कशावर उभी करायची तर ती भीतीवर. म्हणजे भीती संकटाचा पहिला शत्रू, धैर्य म्हणजे त्याची तलवार. त्यावर एक छोटासा दृष्टांत सांगते. मोठ्या शहरात काम करणाऱ्या गजाननची अचानक नोकरी गेली. भीतीने त्याला पराभूत करावं असं वाटले, पण तो रोज उठून स्वामी समर्थांचे नाम जप करत नवीन कामाच्या शोधात निघाला. शेवटी एक छोटा व्यवसाय सुरू करण्याचा निर्धार करून त्याने कष्टाने त्याचा पल्ला लावला. अंमलात कसा आणायचा? भीती आल्यावर ती मान्य करायची, मी भयभीत आहे, आणि मग धीराने एक एक छोटे छोटे पाऊल उचलायचे. थोडा वेळ आणि संयम धैर्य घडवतात. तिसरा आधार तो नामाचा आधार, शब्दातील ताकद. नामस्मरण हे संकटातले आधारस्तंभ आहे. नाम जपून आत्मा स्थिर होतो. ह्यावर एक दृष्टांत पाहूया. वृद्ध शेतकरी सकाळी उठून स्वामी म्हणत शेताला जात असे. दुष्काळाच्या काळात त्याचं घर संपुष्टात आलं नाही, कारण गावकऱ्यांनी त्याचा दृढ श्रद्धेवर विश्वास ठेवून त्यांनी मदत केली. दररोज एखादे 10 ते 20 मिनिटे जरी स्वतःला मिळाली तर ती देवाला समर्पित करा. मनामध्ये शांती आणि संकटात धैर्य देते. आणि त्या 10 ते 20 मिनिटात देवाचे मनापासून नामस्मरण करा. संयमाचा पाया, सगळं तारण करणारं धर्मस्तंभ.
संयम हा घराचा पाया आहे, तो नसेल तर सर्व जडवण्यास वेळ लागतो. एक रिष्टू बाबा आपल्या कामात संयम गमावला. डायरेक्ट भांडण आणि बुद्धीचा तुटवडा या सगळ्यांमध्ये कुटुंब दळलं. परंतु संयम धरून पत्नीने एकत्र प्रयत्न केले आणि घर वेळेवर पुन्हा उभं राहिलं. तो अंमलात कसा आणायचा? तर चीड येताच एक डीप श्वास घ्यायचा. शब्दापेक्षा क्रिया विचारातून करा आणि त्यात संयम पाळा. आईसारखा गुरु कोणीच नसतो. प्रेमाने मार्गदर्शन. गुरु म्हणजे केवळ शिक्षण नाही, तो आईप्रमाणे प्रेम करतो, वाढवतो. स्वामी समर्थ हा त्या प्रकारचे गुरु आहेत. एक मुलगा व्यसनात पडला, आईने स्वामीच्या आशीर्वादाने त्याचा जीव वाचवला. त्या आईसाठी स्वामी समर्थ म्हणजे आईसारखाच गुरु बनले. अंमलात कसं आणायचं? गुरुच्या वाचकाला मानाने ऐका, त्याच्या उपदेशात प्रेम शोधा. गुरुचे आशीर्वाद संकटातही आधार बनतील. वादळ आणि वटवृक्ष खोल मुळे ठेवा. म्हणजेच वटवृक्षासारखं खोलवर मुळे रोवून श्रद्धा ठेवावी, त्यामुळे वादळातही उभं राहता येतं. म्हणजे कसं ते एखाद्या दृष्टांतावरून सांगते. गावात मोठं वादळ आलं. ज्यांनी फक्त वरचे पान गिरवले ते बुडाले, परंतु ज्यांनी आतून पाय मजबूत केले होते त्यांचे घर टिकले. तो अंमलात कसा आणायचा? तर आपल्या आत्माची मुळे जसं मूल्ये, सद्गुण, धर्म टिकवून ठेवतात, रोज नामस्मरण आणि सेवा यामुळे मुळे घट्ट होतात. सर्प आणि मणी अंतरात्म्याची चमक. जगात तर इतर अनेक विषारी गोष्टी असतात, परंतु तुमचे अंतर्मनाचे मणी उजळत राहतात. संकटातही आतमध्ये प्रकाश टिकवणे आवश्यक राहते. एका व्यक्तीने समाजात शिक्षा सहन करत होता, परंतु त्याने अंतर्मनात काहीतरी शुद्ध ठेवले. दया, क्षमा आणि शेवटी समाजाने त्याचा आधार केला. तो अंमलात कसा आणायचा? वाईट परिस्थिती देखील मनात न्यूनतम सत्य, प्रेम आणि क्षमा ठेवा. हे केवळ अंतरात्माच उजळवते. नदीचा प्रवाह, अखंडता आणि जिद्द. नदीची सारखी अखंड जिद्द ठेवा. अडथळे येतील, परंतु प्रवाह सुटणार नाही. सुदामा नावाच्या तरुणाने नातेवाईक अडचणीत पडले, त्याने थांबायला नकार दिला. छोटे छोटे काम करून कुटुंबाला उभे केले. जिद्द आणि सातत्याने परिस्थिती बदलली. अंमलात कसा आणायचा? ध्येय निश्चित करा. रोज लहान लहान पावले उचला. अखंड प्रयत्न संकट तोडतात. रात्र संपते आणि आशेचा संदेश येतोच खरा. कितीही अंधार असला तरी प्रभात येतोच. संकट काल्पनिक आहे. मानाच्या कुटुंबावर अचानक दुःख आले. ती रात्र दीर्घ वाटली, पण त्यांनी एकमेकांना सांभाळलं. स्वामींचे नाव घेतलं, हळूहळू दिवा उजळला. संकटाच्या काळात रात्र कधी संपते याचा विचार मनात ठेवा. काहीही असलं तरी नवीन सकाळ नक्कीच येते.
परीक्षेचं रणांगण कसं असतं म्हणजे संकट म्हणजे घडवणं असतं ते. संकट म्हणजे ईश्वराची परीक्षा. ती उत्तीर्ण करून आपण अधिक शुद्ध होतो. सोनं करणारी महालक्ष्मी, तिला कर्जाचं संकट आलं. तिने आपली परिश्रम करीत परीक्षा उत्तीर्ण केली आणि नंतर ती लोकांसाठी प्रेरणास्थान बनली. संकट समजून धीराने काम करा. प्रत्येक अडचण आपल्याला नवे धडे देतात. गावाचा गोठा आजचा त्रास आणि उद्याचं अन्नधान्य बनलं. ते कसं? जसं गावातल्या गोठ्यातील आता मेहनत भविष्यातील पिकाला तयार करते, तसा आजचा त्रास उद्याच्या सुखाचा पाया आहे. शेतकरी चिंतामणी नीलकंठ पिकांच्या हंगामात रात्री उशिरापर्यंत काम करत असे. आधी त्याचा त्रास दिसत असला तरी पुढच्या हंगामात त्याला भरभरून पीक मिळाले. तात्पुरत्या त्रासाला महान दृष्टीने बघा, यातून येणारे फळ मोठे असते. दगडावर छिन्नी वेदना तर मूर्तिकारच करते. छिन्नी जशी दगडावर मारते तशी संकटातली ही वेदना आपल्याला आकार देते, त्यातून सुंदरता सजते. साक्षी नावाची शिक्षिका तिला कठीण बालपणीच्या अनुभवांमुळे सामर्थ्यवान बनली आणि ती इतरांना शिकवते. तिची वेदना तिची मूर्ती झाली. अंमलात कसा आणायचा? वेदना टाळू नका, ती स्वीकारून त्यातून शिकायला शिका. झाडाची फांदी ही नम्रतेची ताकद असते. झाडामध्ये नम्रता असते, ती झुके तरी तुटत नाही. संकटात नम्र राहा, त्यातून टिकून राहण्याची गुरुकिल्ली आहे. राजू गावकऱ्यांनी त्याला उचकटले, पण त्याने नम्रतेने सर्वांशी चर्चा हलकी केली. शेवटची संस्थेचा मान वाढला. अंमलात कसा आणायचा तो? अभिमान कमी करा. संकटात नम्रतेने वागल्याने मन जिंकता येते. दीपस्तंभाचा धडा, मार्गदर्शक ठेवा. दीपस्तंभाचा प्रकाशन समुद्रात मार्ग दाखवतो, तसाच स्वामीचा संदेश संकटात मार्ग दाखवतो. एक हद्दपार झालेल्या कुटुंबाला स्वामीच्या आशीर्वादाने मार्गदर्शन मिळाले. त्यांनी संकट पार केले. तो अंमलात कसा आणायचा? संकटात गुरूंचं वचन आणि आत्मा आणि भक्तीचा दीप ठेवा, तोच मार्ग उघडतो. स्वामी समर्थांचा साक्षात्कार, प्रत्यक्ष अनुभव. शेवटी स्वामी समर्थांचे आशीर्वाद आणि त्यांचं सततचं स्मरण यातच परिपूर्ण विश्वास निर्माण होतो. एका भक्ताने अत्यंत अपयशानंतर स्वामी समर्थांचं नाव जपत रात्री तक्रार केली. दुसऱ्या दिवशीच अपेक्षित मदत आली. तो अनुभव हाच साक्षात्कार. अंमलात कसा आणायचा? रोजच्या आयुष्यात स्वामींचे स्मरण करा, वचनांत दृढ राहा. जीवन हे एक प्रवास आहे. कुठे संधान आणि कुठे वेदना. संकटांना आपण बदलू शकत नाही, पण आपला दृष्टिकोन नक्की बदलू शकतो. ज्या माणसाने श्रद्धा ठेवली, नामाचा आधार घेतला, धैर्याने उभा राहिला, संयम पाळलं आणि गुरुच्या आशीर्वादावर ठाम राहिला, तो संकटाच्या अग्नीत तपलेल्या सोन्यासारखा निखरतो. एका गावी राहणारी विधवा, तिच्या संसारात अनपेक्षित दुःख आलं.
पण तिने रोज स्वामींचं नाव जपलं, गावाने मदत केली आणि ती शेवटी समाजासाठी प्रेरणा बनली. हे सर्व त्यांचा परिणाम होते. संकटच तिला आकार देणारे आणि शेवटी ती अधिक तेजस्वी झाली. शेवटचा कानमंत्र असा की संकट आली की घाबरू नका, नाम जपा, धैर्य धरा, संयम ठेवा. स्वामी समर्थ आहेत, त्यांचं नाव घ्या. रात्री एका गरीब शेतकऱ्याच्या घरात अन्न नव्हतं. तो खंबीरपणे स्वामी समर्थांचे नाम म्हणाला आणि दुसऱ्या दिवशी शेजाऱ्यांची थवे तुटले आणि मदत आली. त्याला वाटले, स्वामींचा हात माझ्यावर आहे. अंतिम वचन असं आहे, अभि भया नको रे, मी समर्थ आहे. हे वचन तुझ्या हृदयात ठेवून जा. संकट येतील, पण ती पार करशील. तू अधिक मजबूत, अधिक करुणामय आणि अधिक तेजस्वी बनशील. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी.